तर आज इथे आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाचे मौसूद असे लाडू बघणार आहोत. रेसिपी म्हणाल तर नेहमीप्रमाणे सोपी आहे, चार साहित्यात होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे पाव किलो तीळ घेतली आहे, ही पॉली गावरान तीळ घेतली आहे मी पाव किलो. त्यासोबत इथे दीडशे ग्राम शेंगदाणे, पाव किलो गूळ आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवर चला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे शेंगदाण्याला आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे जेवढं आपण तीळ आणि शेंगदाणे खरपूस भाजू ते तेवढं आपल्या लाडवाला चव चांगली येते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्त असे शेंगदाणे आपण भाजून घेतले आहे. शेंगदाण्यावर आपले डाग पडले आहेत आणि त्याच्या साली टच टचकू लागले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. मंद आचेवरच तिळी आपल्याला फुलेपर्यंत चांगले असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. लाडवाला शक्य असल्यास गावरानच तीळ घ्या, गावरान तिळामुळे लाडू खूप सुंदर लागतात. मी मीडियम गॅसवर याला एक दोन ते तीन मिनिटासाठी व्यवस्थित असे भाजून घेतले आहेत. तर इथे आपले तिळी व्यवस्थित चांगले भाजून झाले आहे. आता आता ही आपण काढून घेऊया. तर इथे आपले शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले आहेत. आता याची आपण साल काढून घेऊया पूर्ण. आता आपल्या शेंगदाण्याच्या पूर्ण साल आपण काढून घेतली आहे. आता याला जाडसर आपण कुटून घेऊया, एखाद्या कपड्यावर टाकायचं आहे आपल्याला. जास्त बारीक करायचं नाही आपल्याला हे. एखाद्या सुती कपड्यावर टाकून आपण याला बारीक असं एकाचे चार तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला फक्त. तर अशा पद्धतीने आपण जाडसर अशी कपड्यावर टाकून भरड करून घेतली आहे शेंगदाण्याची. आता आपण गुळाचा पाक तयार करायला घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकून घेते, म्हणजे आपल्या लाडवाला चांगली चकाकी येते म्हणून एक चमचा तूप टाकून घ्या. मी इथे किसणीला गूळ वापरणार आहे. गूळ असा बारीक किसून घ्यायचा म्हणजे पटकन वितळला जातो. आणि यामध्ये आपल्याला फक्त दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. फक्त दोन चमचे पाणी टाकून घेतलं आहे मी यात. मी इथे चिकीचा गूळ वापरला आहे, त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा पाक वगैरे करणार नाही, फक्त वितळल्यावर लगेचच मिश्रण टाकणार आहे. जर तुम्ही साधा गूळ वापरत असाल तर त्याचा बंद गोळी पाक तयार करून घ्या, म्हणजे आपले लाडू चांगले खुसखुशीत होतील.
आणि जर चिक्की गूळ वापरणार असेल तर अजिबात पाक करण्याची गरज नाही, फक्त गूळ वितळल्यावर लगेचच यात मिश्रण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कारण चिकू चिक्कीच्या गुळामध्ये थोडासा चिकटपणा जास्त असतो, त्यामुळे ह्याला कोणत्याही प्रकारचा पाक करण्याची गरज नाही. शक्यतो गूळ किसूनच घ्यायचा, म्हणजे पटकन वितळला जातो. तुम्ही बघू शकता इथे आपलं गूळ वितळत वितळला आहे. तर तुम्हाला गोड आणखीन हवं असेल तर थोडासा गूळ जास्त घेतला तरी चालेल, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळ पूर्णपणे वितळला आहे. आता ह्याला फेसही यायला चालू झाला आहे. एक दोन मिनिटासाठी मी असा फेस येईपर्यंतच आपल्याला चिक्कीचा गूळ शिजवायचा आहे. आता ह्यामध्ये आपण लगेचच तीळ टाकून घेणार आहोत, शेंगदाणे टाकून घेणार आहोत. त्याचसोबत वेलची पूड अर्धा चमचा घेतली आहे मी इथे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे इथे आपल्याला आणि लगेचच मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रमाणात बरोबर सहाशे सहाशे ते साडेसहाशे ग्राम लाडू तयार होतात आपले. आता हे गरम असतानाच आपल्याला याचे पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि पटापट असे लाडू वळून घ्यायचे आहे आपल्याला. थोडासा पाण्याचा हात घेतल्यामुळे हाताला चटके बसत नाही आणि लाडूही आपले पटापट वळले जातात. तुम्ही बघू शकता मस्त असा आपला लाडू तयार झाला आहे हा. तूप टाकल्यामुळे थोडी शायनिंग येते, त्यामुळे एक तूप एक चमचा तूप नक्की टाका, म्हणजे तूप लाडूला आपल्या चांगली चकाकी येते एक तुपामुळे. बघू शकता आपण अशा पद्धतीने इथे लाडू बनवले आहेत. तर अशा अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले शेवटचे लाडूही चांगल्या प्रकारे वळले जात आहेत, अगदी परफेक्ट वळले जात आहेत शेवटचे लाडूही. त्यामुळे जर तुम्ही एकटेच असाल तर थोडं थोडं मिश्रण घेऊनच करा. तर इथे आपले संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला मी एक तोडूनही दाखवते. मस्त मऊसूद असे तिळगुळाचे लाडू तयार झाले आहे. आपण चिक्की गूळ वापरला तरीही पण त्याचा गोळीबंद पाक तयार केलेला नाही, त्यामुळे हे लाडूही मऊ होतात. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद.